यावर्षी दोन हजार चोवीस सिल्लोड येथे झालेल्या शंकरपाटामध्ये पहिल्या क्रमांकाचे मानकरी जलवा आणि लखन. जलवा आणि लखन हे दोन हजार चोवीसचे पहिल्या क्रमांकाचे मानकरी. तर त्या बैलांना आपण बघण्याकरता आज आलेलो आहोत. हा आहे जलवा आणि आपण त्यानंतर जाणार आहोत लखनकडे. हा आहे मित्रांनो लखन. सिल्लोड येथे झालेल्या शंकरपटामध्ये पहिल्या क्रमांकाचे मानकरी दोन हजार चोवीस युनिकॉर्न गाडी लखन, हिंदकेसरी लखन आणि जलवा यांनी हा पहिला क्रमांक या ठिकाणी पटकवलेला आहे. विकास भाऊ राजपूत यांचा बड्डे सेलिब्रेशनचं काम, म्हणजे सेलिब्रेशन करताना हा एक क्षण जलवासोबत असतात मित्रांनो कंटिन्यू हे. तर त्यांचा बड्डे होता, त्यानिमित्ताने केक कापण्यात आलेला आहे आणि एक बड्डे से सेलिब्रेशन बैलासोबत करताना हा व्हिडिओ आहे.
दोन मिनिटांचे बर्थडे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Jalwa. तेले त्या पाहिजे बायला. बस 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 बस, खाऊ घाला, खाऊ घाला.
इधर
ये पाहुण्या काढली. पाहुणं
धर तू पाहुणा धर. लय काढून टाकले नाही तरी. चला.
अकबर भाई आएंगे चिपकना जरा.